तरुणांनी गुरुकुलच्या विद्यार्थ्यांना मारहाण केली आहे. गुरुकुल चालकाच्या वडिलांवर सुद्धा जीवघेणा हल्ला झालाय. बीडच्या सिद्धेश्वर नगर इथली ही धक्कादायक घटना आहे. क्षुल्लक कारणावरून ही मारहाण झाल्याची माहिती मिळते आहे. बीडमधला हा धक्कादायक प्रकार आहे. बीडच्या सिद्धेश्वर नगरमध्ये ही घटना घडली आहे. दोन तरुणांच्या गुरुकुलच्या विद्यार्थ्यांना मारहाण झाली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आकाश सावंत यांच्याकडून. आकाश, काय अधिक माहिती या संदर्भात?
दीपाली, नक्कीच बीडमध्ये मारहाणीच्या घटना काही नवीन नाहीत. त्यातच आता शाळेतून गुरुकुलकडे जाणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षेचा पेपर का दिला नाही असं कारण सांगत दोन तरुणांनी बेदम अशी मारहाण केली आहे. गुरुकुलमध्ये हा प्रकार सिद्धेश्वर नगरमधील नर्मदेश्वर गुरुकुलमध्ये हा प्रकार घडला आहे. या 11 विद्यार्थ्यांना जे आहे ते या गुरुकुलमध्ये घुसून दोन तरुणांनी बेदम रित्या बेल्टने मारहाण केली आहे. एवढ्यावरच हे हल्लेखोर न थांबता त्यांनी जे गुरुकुलचे जे संस्था चालक आहेत त्यांच्या वडिलांनाही बेदम मारहाण केली आहे व त्यांचे वडील जे आहेत ते गंभीररित्या या हल्ल्यामध्ये जखमी झाले आहेत. तर या दोन्ही जखमी विद्यार्थ्यांना जे आहे ते बीडच्या परळीच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर यातील जे दोन विद्यार्थी आणि संस्था चालकाचे वडील जे आहेत हे गंभीररित्या जखमी झाल्याने त्यांना अंबाजोगाई येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. तर इतर जे विद्यार्थी आहेत त्यांच्यावरती सध्या बीडच्या परळी येथे उपचार सुरू आहेत आणि जे आरोपी आहेत दोन यांच्यावरती संभाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून बीडच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. तर पोलीस या प्रकरणी कशा पद्धतीची कारवाई करतात हे देखील पाहणं आता दीपाली महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चितच आकाश, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.